नमस्कार मित्रांनो, आपले सर्वांचे Day Story's मध्ये सहर्ष स्वागत. काल श्री मनोजदादा जरांगे पाटील यांचं उपोषण संपलेलं आहे. त्यांनी उपोषण सोडलेलं आहे. तर उपोषण सोडताना त्यांनी आपण जिंकलो रे बाबा असं बोलून त्यांनी त्यांचं उपोषण सोडलेलं आहे. तर या उपोषणात मराठा समाजाला खूप काही भेटलेलं आहे. पहिल्या उपोषणामध्ये अठ्ठावन्न हजार कुणबी नोंदी मिळालेल्या आहेत. तर जरांगे पाटलांनी उपोषण सोडल्यापासून प्रत्येकाला आणि म्हणजे प्रत्येकाच्या मनात एक प्रश्न आहे, वो हैदराबाद गॅझेट म्हणजे काय? म्हणजे हैदराबाद गॅझेटची माहिती बऱ्याच जणांना माहिती नाही. हैदराबाद गॅझेट मंजूर केल्यामुळं आपल्याला काय फायदा होऊ शकतो हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आणि या हैदराबाद गॅझेट नेमकं आहे तरी काय हे आपण आता या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर या व्हिडिओला चालू करण्याच्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या व्हिडिओला लाईक केलेलं नसेल तर आपल्या व्हिडिओलाही लाईक करा आणि होता होईल तेवढ्या प्रमाणात आपल्या इतरही बांधवांना याविषयीची माहिती मिळावा यासाठी होता होईल तेवढं आपल्या व्हिडिओला शेअरही करायला विसरू नका. तर चला आपण आपला व्हिडिओ चालू करूया. तर या हैदराबाद गॅझेटमध्ये मराठा समाजाच्या शैक्षणिक आणि सामाजिक मागासलेपणाच्या नोंदी आहेत. या गॅझेटमध्ये मराठा आणि कुणबी यांचा मराठा कुणबी असा एकत्रित उल्लेख केलेला आहे.
जो शेती करणारा मराठा आहे तो मराठा कुणबी मराठा किंवा मराठा कुणबी असाही त्याचा उल्लेख यामध्ये करण्यात आलेला आहे. एकोणीसशे अठराच्या गॅजेटनुसार हैदराबाद संस्थानातील सतरा जिल्ह्यांमध्ये सुमारे अठ्ठ्याण्णव लाख पंचेचाळीस हजार लोकसंख्या होती. त्यापैकी सोळा लाख कुणबी आणि चार लाख मराठा अशी या हैदराबाद गॅजेटमध्ये नोंद झालेली आहे. यात मराठवाडा, आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि कर्नाटकातील काही भाग मराठा समाज बहुसंख्य होता, परंतु त्यांचा सत्ता आणि नोकऱ्यांमध्ये सहभाग नगण्य होता. त्यामुळे निजामाने त्यांना राखीव जागा देण्याचा निर्णय घेतला होता. या हैदराबाद गॅजेटमध्ये मराठा आणि कुणबी यांना एकच समजलं गेलेलं आहे आणि यामध्ये आणि हिंदू मराठा म्हणून ओळखून त्यांना शिक्षण आणि नोकरीत आरक्षण देण्याचाही निर्णय घेतला गेला होता. त्यानंतर या Hyderabad Gazetteer of the Nizam Dominions हे त्याचे मूळ नाव आहे. या हैदराबाद गॅजेटचं मूळ नाव आहे Gazetteer of the Nizam Dominions हे या गॅजेटचं मूळ नाव आहे. हैदराबाद गॅजेट हा एकोणीसशे अठरामध्ये निजाम सरकारने जारी केलेला एक आदेश आहे. हा निजाम काळातील एक दस्तावेज आहे. त्या गावातील संपूर्ण माहिती जसे लोकसंख्या, गावातील जाती जमाती, किती जमाती आहेत, किती जनावरे, झाडे, संपूर्ण या गोष्टीची माहिती या हैदराबाद गॅजेटमध्ये देण्याली आहे देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे या हैदराबाद गॅजेटबद्दलची माहिती आहे. तरी आपल्या आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या या व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, जय शिवराय.